नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रोज जेवणात खाण्यासाठी कैरीचं लोणचं कसं करायचं ते बघतो आहे. अतिशय झटपट होणार हे लोणचं आहे, कोणीही करू शकेल असं आहे, सहज होऊ शकते आणि खायला खूप टेस्टी. तर यासाठी आपण मीडियम आकाराचे तीन मँगो घेतलेले आहेत, कैरी घेतले तीन. तर सगळ्यात पहिले आपण मसाला बघून घेऊया. तर इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे, पिवळी डाळ सहा चमचे घेतलेली आहे, दोन चमचे धने घेतले आणि दोन चमचे सोफ घेतलेली आहे आणि साधारण वीस अठरा ते वीस एवढे मिरे घेतलेले आहे. हे साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पॅन गरम करून घेतला आहे, त्यात आपण सगळं साहित्य आपण यात घालून घेणार आहोत एक एक करून. सोफ घालून घेतली आहे दोन चमचे, मिरे घालून घेतलेले आहे, धने घालून घेतले दोन चमचे आणि सहा चमचे मोहरीची डाळ घालून घेतली आहे. हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं, छान असं गरम झालं पाहिजे. एक चमचा जिरं यात ॲड केलेलं आहे, हेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. रंग बदलतपर्यंत, हलका रंग बदलतपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजून झालेलं आहे. तर हा आपला पॅन गरम आहे. या पॅनवर मी दोन चमचे एवढी मोहरीची डाळ घालून ठेवलेली आहे. ही फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर ही गरम झालेली आहे बघा, आणि ही मी आता काढून ठेवून देते. तर या पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेऊया. इथे मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे, सरसोचं तेल आपण ज्याला म्हणतो ते. तर हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल मी मंद गॅसवर गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण कैरी कापून घेऊयात. तर या छो मीडियम आकाराच्या कैरी असल्यामुळे याला या पद्धतीने आपल्याला काप द्यायचे आहे. याची जी गुठळी आहे ती आपण कट करणार नाही आहोत, फक्त याचा जो गर आहे त्या भागाचेच आपण काप करून घेणार आहोत. तर या पद्धतीने पूर्ण गर काढून घ्यायचा. सगळ्या आंब्याचा या पद्धतीनेच आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. आणि हे आपलं तेल गरम झालेलं आहे बघा, छान असा धूर निघायला लागला आहे, तुम्हाला दिसत असेल आहे धूर निघतो आहे. तर गॅस मी आता बंद करून हे तेल असंच कोमट होऊ देणार आहे. बघा यातनं धूर निघतो आहे, तुम्हाला दिसत असेल. धूर निघतपर्यंत हे तेल गरम करून घ्यायचं. आणि आपण इथे मोहरीचं जर तेल वापरलं तर त्यामुळे लोणच्याला छान अशी टेस्ट येते. तर आपण आता कैरीचे तुकडे करून घेऊयात. तर इथे मी स्क्वेअर शेपमध्ये काप करून घेतलेले आहे कैरीचे. या पद्धतीनेच आपल्याला कैरीचे काप करून घ्यायचे. तुम्ही तुम्हाला लहान मोठे कितपत पाहिजे त्या पद्धतीने करून घेऊ शकता. सगळे कैरीचे आपले तुकडे करून झालेले आहे आणि हा मसाला पण आपला थंड झालेला आहे. हा थोडासा आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही, थोडासा जाडसर असा ठेवायचा आहे. तर ऑन ऑफ ऑन ऑफ करून दोन ते तीन वेळा आपल्याला हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. आणि हे बघा जाड अशी भरड याची तयार झालेली आहे. ही अशीच भरड आपल्याला पाहिजे आहे. तर ही आता आपण मसाल्यात वापरणार आहोत.
सगळ्यात पहिले आपल्याला तेल बघून घ्यायचं. तर तेल इथे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. अगदी बोटाला सहन होईल एवढं तेल कोमट झालेलं आहे आपलं आणि असंच आपल्याला तेल पाहिजे आहे. तर यात आता आपल्याला एक एक करून मसाले घालायचे आहे. इथे मी हिंग घातलेला आहे, दीड चमचा हिंग घातलेला आहे. हिंग स्ट्रॉंग आहे त्यामुळे थोडा कमी घातला आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा हळद घातलेली आहे. सोबतच आपल्याला बारीक केलेला मसाला घालायचा आहे. मिक्सरच्या पॉटला बारीक करून घेतलेला मसाला पूर्ण घालून घेतलेला आहे. इथे मीठ घातलेलं आहे, साधारण तीन चमचे मीठ घातलेलं आहे पोहे खायच्या चमच्याने. आणि ही जी गरम करून घेतलेली मोहरीची डाळ आहे ती पण घालून घेतलेली आहे. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये, याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. असं दोन मिनिटपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये पूर्ण मिक्स झालं पाहिजे. तर हे या पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यात आता आपल्याला ज्या आपण मँगोच्या फोडी करून घेतलेल्या आहे, कैरीच्या फोडी करून घेतल्या त्या घालून घ्यायच्या आहेत. इथे मी पूर्ण फोडी घालून घेतलेल्या आहे आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्या फोडींना व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. सुरेख असा सुगंध सुटलेला आहे आणि हे छान असं मिक्स झालेलं आहे बघा. याला तेल सुटायसाठी आपल्याला हे चोवीस तासपर्यंत असंच राहू द्यावं लागणार आहे. चोवीस तासानंतर याला छान असं तेल सुटून येईल आहे. जास्त तेल टाकायची गरज नाही आहे. आपण इथे एक मोठी कटोरी भरून तेल घातले, साधारण दीडशे ग्रॅम एवढं आपण तेल इथे वापरलेलं आहे. तर हे आता आपण बरणीत भरून ठेवू शकतो. इथे मी एका बाउलमध्ये भरून ठेवणार आहे आणि मस्त असं तेल सुटलं की मग बरणीत भरून ठेवणार आहे. छोट्या बरणीत मी नेहमी खायला काढून घेतलेलं आहे. तर हे लोणचं आपलं साधारण महिनाभर काहीही होत नाही. इथे जर आपण मोठी कैरी वापरली आणि ह्याच पद्धतीने मसाला केला तर हे लोणचं वर्षभरसुद्धा राहू शकतं. सुरेख अशी याला टेस्ट आलेली आहे आणि खूप सुरेख सुगंध पण सुटलेला आहे. हे बघा, या पद्धतीने मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून ठेवते आहे. तुम्ही वाटलं तर इथे बरणीत भरून ठेवू शकता. हे रोज खायला आपण कैरीचं लोणचं तयार केलेलं आहे, त्यामुळे फक्त तीन आंब्याचं आपण तीन कैरींचं लोणचं करून घेतलेलं आहे. जास्त कैरी इथे आपण वापरलेल्या नाही आहे.
सुरेख असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हे बघा, हे आपण असंच चोवीस तास झाकून ठेवणार आहे आणि आपण दुसऱ्या दिवशी हे लोणचं कसं दिसणार ते पण बघतो आहे. छान असा याला भरपूर मसाला झालेला आहे. मी टेस्ट करून पाहते आहे, छान अशी टेस्ट आलेली आहे याला. हे बघा, चोवीस तासानंतर हे लोणचं आपलं असं झालेलं आहे. छान असं याला तेल सुटून आलेलं आहे. सुरेख अशी टेस्ट आलेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. Thank you.